आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
काय मै सासू जावाला ठेवलंय भाची म्हणून तिथं घरी आणि मला दिलं काढून इकडं कामाला. भावा भावजाईकडे जावं तर ते चांगले नाही नशिबाने. भाव भावजाईच ऐकत नाही. सासूची जी भाची तर लय सासू तिच्या पुढं पुढं करीत आणि फार आमचं हे करून टाकलं तिने. घरचं एवढं आवरून आले, आता बसल्या असतात बघा सासूना टीव्ही बीव्ही बघत, सिरियल बघत टीव्हीला. तशी जाईन कामावाली रानात आवरून. नवऱ्याला सांगत तो म्हणतोय माझ्या आईला भाऊजाईला काही बोलायचं. सासऱ्याला सांगत, सासरा म्हणशील बाई तूच काम नाही करत, कोणीच करतोय. काय तर माय लेकरू रडत आहे जाऊ म्हणती आणि सासू सांभाळायला तिचे लेकरू. आता येते सगळं झाल्यावर काम, अजून नाही झालं का अजून नाही झालं का करीत. तिला इकडं पाठवून गवत उपटायला बसल्या आता घरी. अजून पत्ता नाही दोघींचा पण. सासूचा नाही जावेचा नाही. नशिबाने भाऊ भाऊजाई चांगली नाहीये. बसते बाई थोड्या वेळ इथं सावली. ऊन लागलं येते ना आता मॅडम म्हणशील अजून नाही झालं का तुझं.
काय बसले का? हा
अहो आत्ताच बसले आता एवढं टेकले तेवढं तुम्ही आल्या तर.
काय आता हे लगेचच बसली इथं?
जाऊ द्या, मी घेत मी करते आता, राहू द्या.
हा ए वैशाल थांब, तू नको करू, उठ बस तिकडं.
अहो मी करते ना पण
नको, तुला नाही कामाची सवय. आणि तू काय तुला पाठवलं तर तिने केलं घरचं, आता इथं काय करायला झालंय?
अहो अहो एवढ्यातच आले आत्ते मी, पा दोन सेकंद झाले फक्त इथे येऊन बस.
खुशाल बसली सावलीत. आता मी पाहिलं ना बसलेलीचे.
तिला काम करायचंच नाहीये, तिला काम करायचंच नाही, तिला हात मळवायचे नाही, पाय मळवायचे नाही, तिला कशाला बोलता तुम्ही?
हा तिला अगं तिला ना घरचा बी तूच. हा नको बाई तू बस, उन्हात लहान लेकरू आहे, लेकराचं दूध गरम होतं, नको बस तिथं.
मी करते, जाऊ द्या. नाही नाही, मी माझं करते, राहू द्या. तेव्हा पण तेव्हा पण तिला माझ्यावरूनच पडतं.
नाही नाही
आता मी घरचं पण केलं, सगळं केलं ना.
तिचं कायला काढी ती?
आ
काय राहिलं होतं बरं आत्या काम सांगा बरं तुम्ही, काय राहिलं होतं
हा मग
किती सारं राहिलं होतं, धुणं ठेवलं, भांडे ठेवले, सगळं तसंच ठेवलं.
घरी काम? ताई मी सगळं करून आले होते, तुम्ही पोरगी घेऊन बसल्या म्हणे माझी पोरगी दुखत आहे म्हणून.
काय नव्हतं केलं तू, काहीच केलं नव्हतं, सगळं मी करून आले. आता मी करत होते का नाही? तुमच्या समोर भांडे
मग ती करीत
असं
घासत होते का नाही?
तिची कायला
नाही ना, असं नाही ना करायला पाहिजे तुम्ही, मला एकटीलाच काम सांगतात.
आ मी मागं बारीक लेकरू असून मी करते का नाही? आता सांगा बरं तुम्ही.
तिची कायला बराबरी करी ती?
हा हा भाजीच गोष्ट नाही, सून तू बी आहे, सून ती बी आहे.
हा तुमची भाची आहे बरोबर, भाची आहे.
तुला तसं वाटत मनातलं काढून टाक, तसं तसं काही नाहीये.
हा समजलं आत्या मला, तुमची भाची आहे म्हणून तिच्या पुढं पुढं करतात तुम्ही.
तिच्या काय पुढं करायचं? ती ती काय लागत तिच्या कानातून आली का?
आता माझ्या काय पुढं पुढं केलं, जे मला दिलं तेच तुला पण सामान दिलेलं आहे ना. पण मला वेगळं काय केलं आणि तुला काय वेगळं केलंय?
काही नाही दिलं मला सामान. आता तुम्ही तिथं बसल्या म्हणे दोघी जणी,
पण अगं मी बसले ना, तुला म्हणलं तू रानात जा नाही तर मी रानात जाते. तुला म्हणलं होतं का नाही घरचं काम?
घरचं काम कोणी केलं? मीच केलं ना. तुम्ही पोरगी घेऊन बसल्या
पण मी तुला काय म्हण मी तुला काय म्हणले होते,
तू तुझंच केलं
मांडून मस्त गप्पा मारीत,
तू घरचं कर नाही तर मी रानातलं करते. दोन्ही पैकी एक तुला पटलंच नाही, तू लगेच ताना ताना करीत तिथून निघत आली इकडं आणि इथून सावलीला बसली तू.
आणि इथं येऊन बसली सावलीमध्ये. हा
एक पात तरी लावली का कडाला, सांग बरं तू.
तिने सास सासऱ्याचं करायचं, तिने लेकराचं करायचं, तिने घरातलं करायचं, आणि तुला रानातलं पाठवलं तर रानात सावली येऊन बसली. किती केलंय तू? अर्धी पात बी नाही घेतली, बसली खुशाल. असं असतं का बाई? संसार आहे तुझा बी संसार आहे
म्हणून तर गप्प बसावं लागतं माझ्या.
म्हणून का बसावं लागतं? गपच बसावं लागतं. आम्ही नाही का बसत का?
तुम्ही आहे ना आत्या, मला माहिती आहे तुम्ही कसे आहेत.
हा तसं करीत नाही आम्ही, सगळ्या सारखेच माझ्यासाठी.
काही नाही काही नाही,
ती बी सुनाच आहे, ती भाषी नंतर आहे, आधी सून आहे माई. कळालं का? इथं एका घरात तुम्ही राहता.
आधी भाषी आहे नंतर सून आहे तुमची, मला माहिती आहे ना.
नाही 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 ज्या दिवशी तिचं लग्न झालं ना तेव्हा भाषी नंतर झाली.
अगं मी तुझ्या आधी लग्न करून आले ना तर मला सगळं एकटीलाच करावं लागत होतं.
हा तिने सगळं करायचं, अजिबात घरातलं करून राहणार.
म्हणून आता मला एकटीला काम सांगतात तुम्ही दोघी जणी,
पण मी तुला एकटी सांगितलं ना, तुला काय म्हणलं होतं आधी घरातलं कर नाही तर मग रानातलं कर. तू काय म्हणली? नाही नाही मी माहीत चालली रानात, म्हणली का नाही?
सगळ्यात महत्वाचं तर तिने डोक्यात ते घालून ठेवलंय का ती भाषी आहे, तिला काम नाही करत, तिचा लय मोठा गैरसमज,
मग माया काही लाडच नाही ना. पण पहिली बात तर
दिसत नाही मला.
तिचा गैरसमज आहे का तिला मी
काय दिसतंय आता? काय काय केलं माझ्यासाठी सांग बरं. मला काय झोपाळा टांगलाय का तिथं बस बसवलंय आणि मला आत्या ढा- झोका देत्यात, असं काही केलंय का सांग बरं?
तसं आहे काही
जाऊ द्या, माझी चुकी आहे, तुम्ही दोघी तुम्ही बरोबर आहेत, मी चुकीची आहे, जाऊ द्या.
चुकीचं आणि बरोबरच काय नाही. तुझं आहे ना, तुझं डोक्यातलं पहिलं काढून टाक का तुला मी स- जास्त काम सांगते आणि तिला कमी सांगते भाषी आहे म्हणून, तसं काही नाही. गैरसमज करू नको आणि त्याने काय होईल, तुझंच नुकसान होईल, ते तुलाच पश्चाताप होईल त्याचा. कळालं का?
तुला असं वाटतं का मला झोपाळा टांगलाय म्हणून तिथं?
तुम्हाला झोपाळच टांगलेला आहे, तुमची आत्या आहे म्हणून ती तुमच्या पुढं पुढं करते. मी काय लोकाची आहे?
अगं पण कशाचं कुठं दिसलं पुढे पुढे करतानी?
मग करीत नाही का त्या तुमच्या पुढं पुढं?
कोणती बोलण्याची रीत झाली तुझी नेमकी?
संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले तर काय म्हणतात, राहू दे तू ही करी.
अगं मग माझ्या मागं लेकरं तुला कळायला पाहिजे ना,
लेकरू आहे, बारीक लेकरू आहे तिचं,
हा मग लेकरं सांभाळायला माझ्याकडे
बारीक लेकरू आहे माझ्या माग.
एवढंच लेकरू.
देतात. ह्या पण म्हणतात की नाही बाई तिच्या मागं लेकरू आहे, तिने एवढं काम केलंय.
अगं पण माझ्या माझ्या मागं ताना लेकरू, तुझ्या मागं त्या ताना लेकरू झाल्या मग तुला बी झोपाळा टाकत्या ना त्या.
मग आता तुम्हाला जगाच्या आखरीत लेकरू झाले का? लोकांना लेकरच नाहीत का?
अगं पण माझं बारीक आहे ना, मग असं काय मोठं झालं का त्या मग मी अं, हे करीत बसू?
आ असं नाही करायला पाहिजे, पण सासू सारखी सुनासारखीच आहे.
तरी पण मी तुला मदत करते ना, पण मी तुला मदत करते ना, मदत करत नाही असं झालंय का कधी?
काय मदत करता तुम्ही सांगा बरं? मसाला माझ्याकडून वाटून घेता, भाकरी माझ्याकडून करून घ्या.
तुझं नाटक बंद कर, तुझं नाटक बंद कर. आता हिला समजून सांगा नाही तर बघा मग माहीत वाईट होणार नाही.
शांत बस जरा, शांत बस.
मला नांदायचंच नाहीये, समजून सांग, नाही नांदायचं मला, नांदायचंच नाही मला.
कस काय नांदायचं नाही? नांदायचं नाही म्हणजे नांदायचं नाही मग हा नांदायचं नाही मग लग्न काय केलं? लगेच तुझ्या भाऊ भाऊजाईला फोन करते मी, थांब.
घ्या त्यांची. तुला कळायला पाहिजे, मी एवढं सारं काम करते ना, मी एवढं सगळं काम करते ना तर तू पण तेवढं केलं पाहिजे, कळालं ना तुला?
काय कळायला पाहिजे मला? मग आता करते ना मग आता सगळ्या गावात आणून देता माझ्याकडे काम, घरातलं
गावाचं काय गरज आहे?
गावाचा काय संबंध येतो?
हेच
तर घरातलं
गावाचा काय
कर ना तू,
करायचं.
संबंध येतो?
रानातलंच कर ना तू. आली तर सावलीला बसली.
गावाचा काय संबंध येतो?
आत्या तुम्ही ना कधी पण तिच्या त्यांची
गावाचा नाही हो का?
आ
बाजू घेतात, माझी बाजू घेतच नाही इथं.
तिची बाजू नाही घेत मी, कोणाची बाजू नाही घेत मी, कोणाची बाजू नाही घेत.
नाही तर
ती काय बाजू
बाजू घ्यायची काही गरज नाहीये.
तुम्हाला असं वाटतं मी इथं राहावंच नाही
हे बघ
बरं आता जाऊ दे, आपण तिकडून आल्यावर
दोघींना पण.
सुनेस हा
बघितलं का नाही ही बसली नाही तिकडे सावलीला,
मग पाच मिनिटं
बसलेलीच होती, बसलेलीच होती.
अर्धी पात तरी
बसले होते,
मग
नेली काही नाही काढायला?
पाच
अर्धी पात घेतली
हा
मिनिटं
होती का? हा
पण तू अर्धी पात तरी काढायला नाही, सकाळपासून आलेली आहे तू रानामध्ये.
बसले होते. खपलं का तुम्हाला ते पण? नाही खपलं ना.
हे बघ, असं नाहीये.
ते खपलं का तुम्हाला दोघींना पण? मी पाच मिनिटं बसलेली काय म्हणले तुम्ही?
हा हा हा
मी बसते का घरी?
बसली
मग काय झालं
मी बसते
मग काय
बसले तर?
का घरी?
करता तुम्ही?
हा
घरी बसते का?
पोरगी घेऊन बसतात पोरीच्या आड.
मग पोरगी घेऊन बसते, मग आता तिला दूध बीत पाजावं लागत नाही काय?
अगं मग लेकरू आहे लहान, आता कोणाचं बी असलं बसतच ना माणूस, का नाही बसत?
मग तुम्ही घेऊन बसा ना, त्यांना सांगा ना काम करायचं.
हा मग मी घेऊन बसते ना, मग करते ना ती तिच्या वाटणीचं बरोबर करते.
कवा कवा करते ती काम?
मी माझ्या वाटणीचं करते ना, तू तुझ्या वाटणीचं
हे तुझा गैरसमज आहे,
नाही करीत.
करतच नाही ना बिलकुल.
कळालं ना?
सकाळचा स्वयंपाक मी, संध्याकाळचा मी, कपडे मी, झाडझूड मी, रानात पण मी.
असं तुला वाटत नाही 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 तुला असं वाटत का तुझ्यावर अन्याय होतोय? तसं काही नाहीये.
तुम्ही अन्यायच करीतात.
आणि तू डोक्यात तुझ्या डोक्यात तू ठेवलेलं आहे ते बरं का, तू डोक्यात
आम्ही कशाला अन्याय करू तुझ्यावर?
तुम्ही दोघ्या सासू नाही ना सारख्याच येत.
नाही ठेवायचं. नाही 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 सारखे नाही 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 नाही
तिला असं वाटतं मी भाची ना म्हणून ती तिला असं वाटतं की तिला नाही मी हे करते म्हणून.
वाटत नाही हायच, वाटत नाही हायच तस, हाय
पण तुला आम्ही असं काही करीतच नाही, तुझ्या तेव्हा भांडत
तसं नाहीये.
तस,
नाही, तेव्हा बोलत नाही तुला.
काही पण काय बोलत तसं असतं का कुठं?
आ
हाय तसंच आहे आत्या, तसंच आहे.
तसं नाहीये. तू डोक्यातलं काढून टाक, सगळ्यात पहिले डोक्यातलं तसं काढून टाक,
तुम्ही तर
जा बघा आता
कळालं का?
आहे ना माझ्या नादीच लागू
तू तिच्या मनात
हा
नका दोघी, मग
तेच येतं बरं का. जा बघा आता
नाही नाही हा
डोक्याला अजिबात लागायचं नाही माझ्या.
तिच्या मनात तेच येतं.
बरं हा चालेल, येऊन दे.
जेव्हा बघा ना तेव्हा तिच्या मनात तेच येतं, भाची आहे भाची आहे भाची आहे.
हम्म
मग घ्या ना खुरपायला, मला सांगू तर सावलीत बसल्या म्हणून घ्यायचं ना खुरपून
भाचीला काय आता घेत होते ना मी खुरपून, घेतलं
ठीक आहे.
मग.
होतं ना, घेतलं होतं ना मी
हा
इथं आल्या मला मटविनी सारखं सांगायला, ओ सावलीत येऊन बसली, मग घ्यायचं ना
खुरपायला. आ मग काय
मग नव्हती बसली का?
खुरपायला.
करायचं तुला सावलीत बघा, तुझा संसार
नव्हती बसली सावलीत?
का माझ्या
नाही काय? माझ्या एकटीचाच आहे
काय
एकटीच्या याला
काय?
बोलती, नव्हती
देणार आहे ते?
नाही खुरपायला मी
बसली तू सावलीत?
मग बसले
हा
मी एकटीने खुरपायचं, तुझा
होते मी.
बसली होती का सावलीत?
संसार नाही का? माझ्या एकटीचा
हा
ते बघू जावा, द्यायचं ना वेगळं काढून त्या वेळेला बघता येईल.
संसार होता काय? आ आता तर लगेच वेगळं झाले, आम्हाला वेगळं वेगळं नाही घ्यायचं तेव्हा.
घ्या खुरपून.
तू एकटीच घे वेगळं घ्यायचं असेल
नाही घ्या खुरपून आता.
हम्म, जा एकटी एकटी.
तर.
आता तो पण रात्री आला त्याला म्हणणार आहे लगेच अं, मला वेगळं राहायचं काय
हा त्याला त्याच्या समोर अरे तुरे करायचं,
बघा बघा
आयता नाही भावदे तरी राहायचं मला.
आमच्या समोर नाही. अरे तुरे करते का वय?
बघा तुमच्या समोर कशी बोलते बघा.
लेका लेकाला अरे तुरे करते माय तू?
आ
मग काय करायचंय?
हा हा काय करायचं म्हणजे?
मग ही स्वतः ठेवते का नवऱ्याच्या मनानं आपल्याला सांगते, बघितलं का
हा, राहू द्या राहू द्या राहू
चल अरे तुरे करीती तू, काय तू मान मर्यादा ठेवती का?
तुम्ही? आ
तुझं काय चुकत ते
मामांना मामांना
काहीच नाही काहीच
कळत नाही का तुला वय?
सांगा तुम्ही, मामा येते ना आता, मामांना सांगा
हा काय कळत नाही का तुला?
ए, काय आलं रे?
तुम्ही.
हा?
काय आलं? काय आलं?
आ, काय हिला पाठवलं मी इकडं खुरपायला तर
आम्ही मी घरचं सारं काम केलंय, मीच घरचं सारं काम केलंय बरं का.
एक एक जण बोला, काय झालंय नेमकं? हा
आणि ही काय म्हणती, भाची बसून ठेवती, बाची बसून ठेवती.
हा
आणि आम्ही आलो तेव्हा सावलीला बसलेली होती, अर्धी पाच सुद्धा कडाला लावली नाही तिने.
मग काय उपटून गावात बसली असं पाच मिनिटं, काय
आ कुठं लावलं?
नाही नाही
बिघडलं?
कुठं गावातच नाही उपटलेलं,
बसलेली होती.
अरे बसलेली होती बसलेली होती, मग आता
बसलेली होती इथं.
नाही काय केलं बी नाही ना, काम
ऊन लागलं म्हणून बसले.
काहीच नाही केलेलं काम दिसतंय का तुम्हाला केलेलं?
दिसतंय ना.
बघा ना, मी घरचं सारं काम करून आले लेकरू बघून.
मग आता काय करायचं? काय करायचं रे?
मला नांदायचंच नाहीये मला आहे ना माझ्या माहेराला जायचं.
तिचं म्हणणं बाहेर काय नेमकं?
म्हणजे नांदायचं नाही म्हणजे?
नाही नांदायचं मला ह्या दोघींमुळे तरी नाही नांदायचं.
हा
आणि धडधडीत अरे तुला बोलत नवऱ्याला आमच्या समोर.
नांदायचं नाही म्हणजे?
ए माझा नवरा मी अरे तुला बोल नाही तर काही बोल.
ए बाई आधी आमचा आहे त्यो.
अरे
बघितलं का?
हा
एक मिनिट, नांदायचं नाही म्हणजे कोणासमोर बोल?
नाही नांदायचं मला. सासऱ्यासमोर बोलते माहितीये मला.
हा मग नांदायचं नाही?
नाही नांदायचं मला.
तुझ्या डोक्यात फळ बसलं काय? नांदायचं नाही
नाही नांदायचं. आणि ते जे
का?
तिचा रोजच ठरलेलं आहे हे, तिचा रोजच ठरलेलं आहे.
काही आहे ना ते ह्या दोघींमुळे आहे, सासूमुळं आणि जावेमुळं.
तिला घरचं बी काही करायचं नाही, तिला रानातलं काही करायचं नाही.
एक काम कर, शांत राहा, थांब थांब, तिच्या आहे ना भावाला आणि भावाला बोलून.
हा
हा घ्या बोलून घ्या घ्या.
हा घ्या बोलून खरंच. तिचा भाऊ भाऊजाई तरी बिचारे चांगले आहेत, ते तरी सांगतील निदान समजून.
हम्म ते तुमच्यासारखीच आहे मै भावजाई म्हणून लय चांगली ती.
काय नाही चांगली बिचारी, चांगली बिचारी कशी नांदती.
लय नांदू नांदू जमली ती बी.
आ नांदू नांदू दमली. आता आल्यावर सांगते तिला किती भारी
कशी राहती भाऊजाईचं नाव काढते ना, कशी
तुम्ही तर
राहते ती.
राहते भाऊजाई?
ए अरे आवाज बंद करता का?
गप्पाच बसावं आत्या,
आ
नाही नाही
ठोका टाकूया का ना?
तुम्ही अजिबात मध्ये बोलू नका.
खुशाल म्हणती का काय करायचं नाही मला? हा रानातलं नाही करायचं, घरचं नाही करायचं.
ही कोणती तारा झाली बाई? जणू काय माझ्या एकटीचा संसार असल्याने सांगती.
हा
आवाज बंद करा.
हो इकडे बरं जरा, ते काय तुमची बहीण लईच वाकडे तिकडे बोलते इकडे.
हा यांच्या घरचे बोलते ते नाही सांगणार, ते बहिणीचा बहिणीचा सांगणार तर.
साऱ्यांनाच बोलती म्हणा ती.
कोणाची भीडभाड नाही ती.
मग आता आपल्या समोर नाही का भाऊ भाऊ जायला बोलली?
सासऱ्याला बोलती,
तुम्ही इथपर्यंत या, तुम्ही दोघे जण या बरं.
माझ्या भाऊ माझ्या भाऊ जाई, आम्ही आमचं बघून घेऊ.
हम्म बागात आले तरी भांडणं, घरात असले तरी भांडणं, हे काय मग रोजच लावले. हा या बघ.
सगळ्याला उलट बोलती.
अरे तू गप्प पडती का का तुला एखादी वाहन खायची आता?
वाण खायचं रोजच चाललंय न काय.
पण ती रोजच चाललंय ना तिचं.
येऊ दे त्यांना, काय असेल ते सोक्ष मोक्ष लाव.
हा रोजच वैतागून टाकलंय तिने, घरातलं करायचं बाहेरलं करायचं, म- आम्ही काही हे केलं काय?
मला काय तेवढाच उद्योग आहे का तुमचे भांडणं मिटायला? काय बाकीच बघायचं नाही का?
पण तिला कळायला पाहिजे ना.
हा
आणि सारखं म्हणती भाची आहे, भाची भाचीला काय मी पाळणा धरला काय असं काय?
तुम्हाला माहिती आहे का तुमचा एवढा आवाज चाललाय तर मी तिकडे खाली होतो, खाल्ल्या मळ्यात, तिथून आलोय पळत. मला नेमकं काय आवाज चाललाय बा, कशावरून
पण मी घरचं काम करून आले, लेकरं सांभाळून आले, लेकराचं सगळं का घरातलं काम करून आले, तुमच्या दोघांचं काम उरकून आले, सगळं करून आले. मग हिचं रानातलं करायचं काम होतं का नाही?
बाई मी फक्त झोपेतून उठले नाही तर येऊन बस.
आ
गडबड करत नका तुम्ही, शांत राहा. आता तिथं भावन भाऊजाई बोलावलेले तर.
येऊ द्या त्यांना बी, मी बी कामाला हात लावित नसते आता, घेते बसून त्यांना हा नाही लावणार.
हा नको लावू,
हे असं जे रोजच ठरलेलं आहे तिचं, असं
जाऊ दे ना, ती डोक्यावर बस.
ओ तुम्ही तर घ्या उरकून तुमचा तुमचा घ्या हे करून,
रोजच ठरलेलं आहे तिचं, रोजच मी यायचं मी
गोष्टीवर
घ्या खुरपून तुम्ही.
खुरपून जायचं.
रोजच
ते
तिचं म्हणणं आहे असं आहे का मीच करायचं सगळं काम.
ऐकून घ्या शांततेत बरं का.
लय काम करू करू दमले तुम्ही.
ते आहे ना डोक्यावर बसायला लागली.
ती आणि उलट लय बोलती. आणि काम आम्ही आमचं आवरलं का येतच
अहो तुम्ही
आणि धडाधड धडाधड
असतो रोज.
दोघींना सारखं धरलं नाही आता काही गरज नाही पडली उलट बोलायची.
नवऱ्याला आमच्या समोर आरोतुर बोलते. आमची अजून हिंमत नाही झाली आरोतुर बोलायची, हिची हिंमत होऊ राहिली आरोतुर बोलायची. आत्या समोर डायरेक्ट आरोतुर बोलती नवऱ्याला.
हा राहू द्या,
ही कोणती पद्धत झाली हिची?
हा राहू द्या. जसं आम्हाला माहितच नाही तुम्ही काय म्हणता तर काही नाही नवऱ्याला. दुसऱ्याच्या चुका दाखव, दुसऱ्याच्या चुका दाखवायला
मी तुझ्या वाणी असं उद्धटवाणी नाही बोलत, तू अजी उद्धटवाणी बोलती.
ए अरे बाई गप्पट ना, बस ना गप.
ती का बसणारच नाही, ती नुसती बडबडच करणार,
हा बाल बाल करते
तुम्ही त्यांना दाखवा ना, मला काय म्हणतात गा बसणार गा बसणार, त्यांचे तोंड चालेल
आणि सगळ्याला बोलणार.
मग आता ते ते गप बसले तरी तू तोंड चालू आहे, तुला नाही ना
दिसा ना का दोघी दोघींचे काय त्या गा बसल्या तर तुमची मोठी सून तर
लहान आहे पण ती
काम करत नको ना करू, नाही करायचं नको करू.
लय बोलती.
लहान तोंडी मोठा घास घेत असती.
हा राहू द्या, तुम्ही तर गपच बसा.
हे आले हे आले तू हे भाऊन भाऊजाई, सांग त्यांना.
हा नाही राहायचं मला इथं, मला यायचंय तो घरी तिकडं.
हे बघितलं का असं रानात येऊन त्या दोघी काम करतात आणि ही खुशाल बसली.
काय आलं रे? इकडे इकडे इ- उ- उठ.
हा काम करी त्यात.
बघितलं ना तुम्ही समक्ष,
ही माझ सकाळी उठती पोरगी घेऊन बसती, ते सकाळीच मीच आवरायचं, घरचं काम करायचं, वरून रानात देतात पाठवून मला म्हणतात जाय की रानातलं काम कर.
बघितलं ना अश्विनी? ते उन्हात काम करते, लहान लेकरू असून काम करते आणि ही खुशाल इथं मांडी मांडी घालून बसली.
जरा वेळ बसले तर सासून जा म्हणती, हा इथं येऊन बसली बाई खुरपलंय नाही.
हे प्रकार दिसला का तुम्हाला तुमच्या देखता?
तुम्हाला माहितीये काही मामा, तुम्ही मध्ये बोलूच नका.
ए थांब थांब तू थांब.
बघितलं का?
काय होतंय? कोण बाडबाड करतंय? काय काय होतंय?
हे काय सासून जाऊ.
तुमचं पंधरा दिवस झाले की फोन आम्हाला, पंधरा दिवस झाले की फोन.
मग तुमचं बी चुकत असेल ना ताई काहीतरी.
हा
हा तुम्ही तर आम्हाला शिकवा हो, पण त्यांना नका बोलू.
अहो ऐका ऐका बर का, मी सकाळी उठते बर का, लेकरा बाळांचं बघते, सास सासऱ्याचं करते, माझ्या नवऱ्याचं करते, हिच्या नवऱ्याचं करते, सगळं करते. फक्त हिला काय म्हणत असते, तू घरचं कर नाही तर रानातलं कर.
ही उठा ती तनतना करीत रानात नेऊन येते, म्हणजे मी रानातलं करते. अर्धी पात तरी काढायला लावी का बघा बरं तुम्ही.
ताई तुम्ही घ्या बरं देवाची शपथ, खोटं बोलतात तुम्ही किती सांगा.
हा ही अशी देवाच्या शब्दावर येते लगेच.
अहो पण तुमचाच संसार आहे, तुमचंच
अहो किती खोटं बोलतात,
पण मग माझ्या एकटीच आहे का
सगळं आहे आणि ह्यावा
जरा खरं
गावाला? मी असं
देवा निसता
बोलत जा.
म्हणते ना, पण माझं
ह्यावा देवा निसता काय तुमचं पंधरा दिवसाला तुम्ही
पण मला मला एक एक मिनिट थांब, एक मुद्दा तुमच्या देखता काय करू शकतो.
एकटीचा संसार आहे का ह्यो?
काय करीत होती मग आता तुम्ही सगळ्याकडून सगळ्यांनी बांधत बसले, काय करेन ती काय
बसले होते मी.
अरे मी पाचच मिनिटं झालं खाल्ल्या मळ्यात होतो, इतका एवढा कल्ला चाललाय यांचं, सगळे शेजारी पाजारी जागे केलेत.
घेईन का? मग तुम्हाला तुम्ही मोळ ऐकून घ्या, तुमच्या वयाच्या मान तुम्हाला समजून नाही सांगतेत का त्यांना?
अरे ते सांगत होतो ती लगेच मला राहायचंच नाही, मला नांदायचंच नाही, ही कुठली भाषा?
हा
हा नाही राहायचं माझ्या भावासमोर
तुम्ही बी
नाही ती तर आम्हाला बी
भाऊजाई समोर सांग.
बांधत बसल्यावर काय करणार आहे ती?
माहिती आहे यांच्या बहिणीला कामाचा कंटाळा आहे म्हणून, कारण मायला आले होते तांब्या सुद्धा उचलीत नाही ते, ती तर आम्हाला बी माहिती आहे, पण घ्यायचं समजून.
हा ए बस शांत, तू नको पंचायती करू, तू लय काम करते.
बरं मी आतापर्यंत मला एक सांग.
आता मी म्हणलं तुमची बावजी किती चांगली नांदते, तर डायरेक्ट
थांबा.
हा
नाही नाही
मला म्हणते की नाही का अं, काय नांदून नाव करते आम्हाला माहित
ए
लावा आमच्या
नाही.
अरे बाई थांब जरा, तू नको हिला लावा लावी करू यांच्यात बी, थांबा जरा.
घरात भांडणं. नाही लावू दे तिला आमच्या घरात.
काय झालं काय तुम्ही तुम्हाला बी समजत नाही का थोडंफार? हा
अहो तिला होत नाही ना घरातलं म्हणून तिने आ- तिला आम्ही शेतातलं पाठवलं.
अहो तुम्ही पंधरा दिवसाला हे राडा आहे तुमचा, पंधरा दिवसाला राडा आहे.
आता तुम्ही ली- तुमच्या बहिणीला समजून सांगा ना, आम्ही काय करायला पाहिजे, आम्ही काय करायला पाहिजे?
काय सांगायचे बहिणीला समजून? टाळी काय एका हातात नसती वाजत.
हे का नाही नाही हे का तिला घरातलं नाही करायचं ना, तिला शेतात पाठवलं.
औ सांगतो काय,
म्हणलं बाई इथलं गवत उपट, तर तिने फक्त दोन ठेम उचलले आणि उचलले.
दोघींना बी सारखं काम द्यायचं ना, एकीला शेतीत एकीला ही. हा
सारखंच दिलेलं आहे, सारखंच आहे. तुम्ही सांगायची गरज नाही मला, मी बरोबर सारखं दिलेलं आहे.
बघितलं ना कसे बोलती
हा
हा
माझी सासू, मला राहायचंच नाही इथं.
हाय का
म्हणजे पाहुण्या
राहायचं नाही मग कुठं जायचं?
तुम्ही जरा समजून घेत जा
माणसाला असं
ऐका,
थोडंफार.
बोलायचंय. तुम्ही त्या वहिनीमध्ये बोलूच नका आता आमच्या दोघांच्या,
आणि तुम्ही तुला बी सांगतो जरा नको या हिला बोलत जाऊ काय.
ए राहायचं नाही,
शांत बसा.
मी बोलायची
एक मिनिट.
तिला काय बोलायचा अधिकार आहे?
काही गरजच नाही. मी तिला काय विचारलं होतं तुला कोणतं काम जमत आहे, तर ती
हं?
तुम्ही सखी, एक मिनिट थांब, सखी भाची असले म्हणून काही लय पावर करायची गरज नाही.
डायरेक्ट मला म्हणली मला शेतीतलं काम जमत आहे. सख्खी बाजीचं काय मला काय चोपडा टांगला काय सासूनी?
हा
हे का तिला बोलायचं काम नाही. तुम्ही तुमच्या बहिणीला समजून सांगायचं, नाही तर तिच्याकडे बघायचं तुम्ही. आम्हाला नाही, मग तिला काय समजून सांगायचा प्रयत्न आहे तुमचा?
बघायचं म्हणजे मग ती कायला ओरडते आमच्या बहिणीला?
तिला बोलायचंच नाही तुम्ही.
ती कायला
काय
तिला का बोलले मी
ओरडते?
नाही तिला बोलायचं नाही.
शब्दांनी का बोलले बाई मी तुला?
ही सारखी आम्हाला म्हणती नवऱ्याला अरे तुरे बोलती, मला अरे तुरे बोलती, सासऱ्याला उलट बोलती, तिला ब-
हा
तुम्हीच आहे का धड नीट लागले सांगायला.
बरोबर करते. तुम्ही ते नाही सांगायचं आम्ही कसे आहेत, काय आहे?
हा
आम्ही आमच्या जागेवर बरोबर आहे, कळालं का?
यांना ना बरोबर हे करायचं, काय द्यायचं नाही काय नाही, इथंच राहायचं.
हा
इथंच राहू द्याला, नीटच करीत सगळ्यांना,
हा हा
हा
ए तू तर आता म्हणली
सासऱ्याला बिन सासूला बिन जावेला बिन.
बघा भाषा,
बघितलं का आता तुमच्या समोर
तुम्ही शांत बसा.
बहिणीची भाषा.
काय
तुमची बहीण कशी बोलती?
हा
थांबा थांबा,
हा
ऐकले का?
एक एक जण. मी काय म्हणलं, तू काय म्हणली राहायचं नाही.
तुम्हाला समजत नाही का थोडंफार?
एक मिनिट ऐका ना राव पाहुणे, तुम्ही राहायचं नाही ना, राहायचं नाही ना, हा आणि जा मग लगेच
हा काय म्हणले मी, काय म्हणले मी तुम्हाला? हा हा बोलले मग जाणारच आहे.
हा जा
झालं म्हणजे आम्ही
का जाईन मी? लग्न करून
जा, जा, जाऊ द्या जाऊ द्या.
भेटतो काय?
आले मी इथं, का जाईन?
हा आम्ही काय पळते
आता नाही जाणार मी,
जा बरं, कशी जाते
पुळते येतात काय?
आता
बघू
नाही नाही अय ती नका सांगू
तुम्हाला सगळ्यांना नीटच करून जाणार इथून.
बघ- बघितलं का भाव आहे का तयार न्यायला?
आम्ही चार लाखात लग्न लावलंय तर सांगू नका.
मग.
हो
भाव म्हणतो मी नाही नेणार.
भावाने लग्न त्याच्यासाठी करून दिलंय का?
नेणार नाही आम्ही, कोणती बी तयारी आमची,
नाही नाही,
हा कोणची बी
पण
भावाने लग्न त्याच्यासाठी
तयारी.
आम्ही का न्यायचं?
करून
हा
हा मग न्यायचंच होतं तर लग्नच
दिलंय की त्याच्या घरी जाऊन राहायचं?
आम्ही ना आम्ही चांगलं वाटा लावून नेऊ, तसं
काय केलं?
हम्म
काय नाही.
नाही नाही, भावाने लग्न त्याच्यासाठी करून दिलंय का?
मी म्हणते पण पहिले आपल्या बहिणीला वळण लावायचं होतं
बहीण
ओ
ना, लोकांना बोलूच
तू
ताई तुम्ही मध्ये
नाही. आम्हाला
जास्त नको बोलू.
बोलायचं
ए
काय बोलायचं तुम्ही मोकार?
नाही, तुमचा संबंध नाही मध्ये बोलायचं.
हा काय
समजून सांगा, तुम्ही जास्त
आता सांगा,
संबंध नाही म्हणजे मी घरातली
बोलायचं नाही.
आम्ही आमचा बघून घेईन.
मोठी सून आहे, मला बोलायचा संबंध येतोय, तू मागून आलेली आहे.
मास्तर मोठी सून गेले मग आम्हाला नाही माहिती, म्हणे
ए थांब रे,
हा
मोठी सून आहे.
थांब थांब
सासू सासरेच बोला, फक्त तुम्ही मध्ये बोलणे बोलायचं.
सासू सासरे म्हणजे तुम्हाला काय बोलती मग?
थांब ना. तुम्ही लय वर आवाज चढून बोलायचं नाही काय.
काय म्हणले या?
अहो पण तुम्ही मी तुमच्या बहिणीला समजून सांगता किती बोलते.
हा बहिणीला समजून मग सांगतोय ना तिला, पण यांचं काय, यांचं सगळं सगळं यांचंच चाललंय.
तुम्ही या- या- तू आम्हाला बोलायचंच नाही, कळालं का?
अहो वहिनी तुम्ही सांगा आता, तुम्हाला जावं असती तर तुम्हाला काय, तुम्ही तुमची
तिला बोलायचं काय बोलायचं ते.
बोलायचं नाही मग
हा हा
जाऊ काय म्हणली असती, तुला घरातलं पटत
तुम्ही काही बोलले तरी
काय
का रानातलं पटत,
जमन.
नाही बोलत आम्ही, काय
हा
तुम्ही काय म्हणले असत्या?
नाही बोलत. तिला घरचं करायचं नाही ना, रानातलं करायचं.
कोणतं तरी कोणतं तरी एखादं पटलं असतं का नाही तुम्हाला?
ए तो इथं खाऊन पिऊन राहायचं, यांचं बघू काय होईन ती.
मग हा खाऊन पिऊन राहायचं म्हणजे आमच्या
खाऊन पिऊन राहायचं म्हणजे
हा तुमच्या
डोक्यावर मिऱ्या वाटायचं काय?
म्हणजे आम्ही कमून कष्ट करायचं,
डोक्यामध्ये
हा खाऊन पिऊन
तिला खाऊन पिऊन टाकायचं का?
हा
काय संबंध हो?
आहे का? बघा भाव कशी
हा
तुझा नवरा आणि तू
काय ती पोरगी शिकत
हा
काय जर
असेल, कोणाला माहिती असा
मला वेगळं
झालं तर मला
नवरा एखादा.
मग
फोन कर.
राहायचंय
काय काय बिचारीला
मग
नाही तर मग मला
लय त्रास असेल त्या.
हा मग ते आहे का शब्द
यांच्यात नाही राहायचं.
मग
तिचा? हा यांचाच वाला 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 चाल काय डोक्याला लावून
अहो तुम्ही जरा उठा ना, काय डोकं लावून बसले हो?
आता काय बोलू,
बसले? हा
नाही मोठी सून त्यांच्या लाडाची आहे.
काय बोलू? एक मिनिट थांबा, तुमचं स- एक मिनिट थांबा.
काय बोलायचं मी? ये
या दोघी वाल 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 निस्त्या करता, तुम्हाला समजून नाही सांगतात मोठ्या दाटक्याला.
नाही नाही, यांचे तिघी एकत्र आले का भांडणं, तिघी एकत्र आले का भांडणं.
मग हे सोपा उपाय, ज्याचं त्याचं वाटून द्या, चढ झक मारत्यान.
मी का नाही म्हणलो कोणाला.
हा चढ झक मारत्यान.
मला नाही मला नाही वाटून लागत, मला माझी सासू सासरे लागत, मला नाही लागत वाटून बिटून,
यांना सासू सासरे तुमच्या ठेवा ना
आहे
मला माझ्या
कोणा ठेवा, ऐकून
तरच तर राहायचं असं.
सासू सासरे लागत,
घ्या
नाही.
तिला एकटीच राहायचं असेल ती
हा हा
एक मिनिट थांबा.
राहील, मला काय घेणं देणं नाही.
ही जर पटत असली तुम्ही त्यांच्यात राहा, सरळ येऊन निर्णय वाहिली द्या यांना, एकत्र नसलं पटत तर.
हा हे सांगते ना आपल्याला आता काय
झालं
हा आता ते आपल्या
करायचं
का तुमचं?
संसाराचा गाड्या हाकते.
आमच्या घराण्यातलं हे सांगते ना.
हा
तुमचं झालं का बोलून?
हा
हा अश्विन काय करायचं?
हे मी काय बोल बाई लोकांच्या घरात, माझ्या मला घरचं पडले, मी काय बोल.
कळालं का बायको काय म्हणती लोकांच्या घरात?
तुम्ही मग आमच्या नका पंचायती करू, तुम्ही तुमच्या पंचायती करा.
मग हे हे तुम्हा तुमचा
पण मी
हा वाटून घ्या म्हणजे हिला बोलायचं काय अधिकारी तुमचा?
अधिकारच नाही, वाटून घ्या. तुम्ही काय म्हणले वाटून घ्या आमचं? तुम्ही कस का तुमची बहीण आहे ना, तुम्ही तिला समजून सांगायचं.
समजून बिमजून नाही आमच्या मग आलं ना भाची, सख्खी भाची म्हणून लागत ना लगेच.
अजिबात नाही मोठ्या सुनाला का मा कोणत्या दोन लेकाला नाही बोलायचं. हा हा मग ती तिच्या गुणाने राहती, ती
हा
तुम्ही भाजी भाजी काय लावून धरलंय?
तिच्या गुणाने,
भाजी भाजी
मग
ती तिच्या गुणाने
नुसतं
भाची लावून धरलं म्हणजे?
राहती. हा मग
भाजी भाजी म्हणजे मी सगळं सामान काम करते का? मला चोपडा बिपडा टाकायला भाजी भाजी काय लावली तुम्ही इथं?
एक मिनिट, ए वाटून द्यायचं असलं ठीक, नाहीतर असंच राडा चालू राहील. काय हा
वाटून तुम्ही म्हणायचं नाही आमच्या घरात वाटण्या करा.
अरे बाबा
आम्ही आमचं बघू ना, आम्हाला काय करायचंय.
तुम्ही कोण? हा
एक मिनिट, माया
ते आम्हाला नाही
आमच्या
पार आकली नसते
सांगायचं.
घरातल्या वाटण्या तुम्ही
हा
लागला भाऊ, काय सांगायचं,
करायच्या नाही.
आणि तुम्ही लय पंचायती आमच्या बहिणीला जर हात लागला तर मग मी बी मग बघत असतो.
हा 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 हात लागला ना मग तिला
हा
नाही नाही माझी सासू
फुकट पण नाही खायला
हा
तर लय बाई
द्यायचं.
फुकटचं नाही, उपकार करीत नाही तर
तिला लाड येतोय
हा
तिथं चार लोकात लग्न करून दिलंय,
फाशीच्या याच्या माग उभं राहते ना फाशीची
मग
हा दिलंय ना,
फुकट घालतं म्हणजे काय
चार लोकात लग्न
चार
तुम्ही काय उपकार नाही करीत, ती
करून दिलं, मग बसून खायला करून दिलं काय तिचं
चारच लोकात
तेवढं काम
लग्न चार लोकात?
दिलंय ना.
करत ती.
हा
हा चारच लोकात दिलंय, बरोबर आहे.
काय
तुम्हाला म्हणता
आणि आता माझ्या
लागले पंचायती
येत नाही का चार लोकात
घरचे मग कोणी येणार ते
करायला,
लग्न करून दिलं तर मग तिला बसून
बोलायला, मी एकटीच तुम्हाला
याला
घालायचं काय तिला एकटीला?
खंबीर आहे तिघांना
वाल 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 करते.
बसून घालायचं का ती?
मी एकटीने काम करते काय
बस
काय बोलायचं यांच्या संग, हे
सगळं?
अहो ती चहा सुद्धा मांडीत नाही.
काय सांगत आहेत, काय बोलायचे,
सकाळी उठलं का बस ती असं काहीतरी जसं काय काय घरात झालंय अशी चिंता
ए अश्विनी चल, तुला फक्त अंगाला
उठले का अशी दारामध्ये अशी
घालून बसली, अशी
हात लावला तुझा.
तोंड
तुम्ही का
बसती.
धरून बसली का बसली?
चल हा यांचं
मी करते यांना बरोबर नीट,
हा
नीट कर, चल चल चल
हा हा
मी करते यांना बरोबर नीट.
चल, यांच्या या गायबांच्या डोक्याला डोक्याला लावून नाही, चल
ठीक आहे. हा हा बरोबर आहे.
हा आम्ही काय म्हणजे माणसं आहे ना, तुम्ही
आहे का? हा
चल
सगळे सगळे चांगले
छान आहे.
अश्विनी चल
हा
माणसं आहेत तेवढे.
ना.
हा त्याला
हा
तुम्हाला मध्ये बोलायची गरज नाही.
येऊ का? हा तू
तुमचा भाऊ
काय गरज
का
आणि
मध्ये बोलल्यावर मी
बस, घरातली
काय आता हे बघितलं
बोलत आहे तुमच्या मध्ये
मोठी आहे
का, समजून सांगाय
मध्ये.
ती घरची आहे.
दिलं टाकून.
मग
बघा तुमची सून बघा ना कशी बोलते.
मी घरामध्ये मोठी, माझं ऐकायचं काम आहे तुझं.
मग
हा मोठी
हा म्हणजे तुम्ही फारच घोडा
घरची हा
मग तुमच्या पार मला पायाखाली
लावणार तुम्ही ना, मा ऐकून घ्यायचं.
काय नाही तुडवलं तुला.
तुडवशील मोठी म्हणे मोठी आहे.
तुझं म्हणणं आहे, तुझं म्हणणं आहे असं का मला मला काही कामच नाही सांगितलं पाहिजे फार.
काय मोल करीन आहे काय?
नाही तर मग घ्या एक दिवस तुमच्या बहिणीला घरी.
तू तर शांत बस, तुम्ही समजून सांगा दोघींना बी, लय कालवा करून आणि लय राडा करून काय होणार नाही, ऐकून घ्या.
मग ते करतो पाहुणे, तुम्ही आहे ना शांत डोकं ठेवा, मी सांगतो.
मग
मला ही सून सारखीच आहे, ही सून सारखीच आहे. काही गोष्टी आहेत ना, बायकोचं ऐकावं लागतं, सोनाचं ऐकावं लागतं. मी सगळ्या पद्धतशीर सांगतो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका आणि काहीच नका. आणि तीनदा तिला सांगा एकच शब्द का म्हणायचं नाही, मला जायचं माहेराला, तेवढं सांगून जा.
हा मग मी बी सांगतो, मी बी तिला समजून सांगतो, पण यांना व्यवस्थित ठेवा. दर पंधरा दिवसाला काय फोन आणि राडे काय करू नका. मी मी चांगलं झापून सांगतो, मी काही ही नाही करत, तिला काय मी जोपारीत नाही, मी माझ्या पद्धतीने सांगतो.
हा
ह्या दोघींना बी नीट समजून सांगा, हा तिला व्यवस्थित वागा.
हा सांगा तुम्ही. अहो माझं गावात कसं वागतोय, काय होतंय, प्रतिष्ठित माणसं येते.
मग तुमच्याच घरात राडा चाललाय म्हणल्यावर कसं करायचं?
मग काय आता ते आकली लिस्टी लागला माया.
खाल्ल्या माळ्यातून लोक सांगते तुमच्या वरच्या माळ्यातले सासुना झगडी चालली, म्हणजे एवढा शब्द ऐकला तर
मग यांना यांनी बी जरा समजून घ्यायला पाहिजे ना, दोघी सुनांतून कसं वागायचं कसं राहायचं, दररोज शांततेत घ्यायचं ना थोडं.
बरं. मी आहे ना सगळे हिला पण वायली वाटून सांगतो, बाबा तू आहे ना लहान धाकटी आहे, तुला काय मी शब्दान दुखावलो तुला कधी?
ऐकून घ्या एक मिनिट. ला मी काय म्हणतो, लहान धाटकी म्हणून काय तिच्या पावर करायची गरज नाही, दोघींना सांग.
तिला विचारा सासरा कधी शब्दान दुखतो का? बाई तुला काय बोललो मी आयुष्यात दुखवलं शब्दानी?
मग आता ती काय म्हणत होती, मी मोठी सुने, असं नाही करायचं.
तिला नाही आणि हिला नाही, मला दोन्ही लेक सारखे, दोन्ही सोना सारखे.
मोठी सोने मोठी जावे ना तर बहिणीवणी वागायचं, तर राडा व्हायचा नाही. आणि तुम्ही बी जर शांततेत घ्यायचं.
अहो मी मस्त बहिणी म्हणे वागायला तयार आहे, पण ती वागायला तयार आहे का बघा ना तुम्ही.
हे असं नाही, तुम्ही एकमेकीला समजून घ्या, हे सगळं व्यवस्थित होत असतं.
मस्त घेतलंय मी आता समजून, आता कवर घेऊ काय नाही.
तिला बी मी समजून सांगतो आणि तुम्ही बी शांत राहत जा, दोघी कोणा बी व्यवस्थित काम करून घेत जा.
बरं हा या
चला आता जाऊन द्या, आम्हाला चहा पाणी नको तुमचा काय नको, आहे का नाही? इथं इथंच वाट लावायचं आहे का नाही?
आता चहाला इथं होऊन दे, सकाळ धरून हेच गाणं चाललंय.
होऊन द्या म्हणजे घरी नको का मग?
अहो कामाचंच पत्ते नाही, काय सांगायचे यांचे भांडणे मिटातो मिटातो दोन तास गेले बघा ना तुम्ही, आजचं हे सगळं काम पडले तसं.
त्यांच्या बहिणीलाच कळायला पाहिजे होतं आपल्या भावाला चहा प्यायला चल म्हणून म्हणायचं. आता तुमची बहीणच म्हणते का बघा.
बरं आता नका ना नका ना पुढलं, आता झालंय ना शांततेत झालंय ना, आता कशाला हा
जाऊ दे, तू कशाला आता आणखीन त्याच्यात तेल होती.
नाही त्यांना घरी ने दोघांना आणि चहा पाच
नाही
चहा पाणी
त्यांना.
नाही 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 नाही, आमच्या
नको,
आम्हाला नको चहा, ऐकून
घरी काम
आम्ही दारात उरकून
घे,
वाटेला जा.
चहा
एक काम
येतो जा.
नको आणि पाणी नको, ते त्यांच्या घरी पिते.
करा आणि शांततेत राहा. तुम्ही जरा समजून सांगा, तुमचं चार लोकात नाव आहे,
अहो रोजच सांगतोय मी, विचारा ना तुम्ही राव, मी काय सांगतो पाहुणे कधी फोन आला तरी.
परत काय राडा नका करू. आणि तुला सांगतो नीट राहायचं, काय यांना सांगितलंय आणि तो नीट राहायचं, आपलं कामाच काम ठेवायचं, कोणाबरोबर बोलायचं नाही जास्त काय नाही.
त्यांना सांगून जाय पाहिजे.
अश्विन ताई तुझ्या शब्दात सांग तिला.
आता ती काय सांगणार आहे?
आता मी कसं सांगू, ते मोठ्या दाट्यात माझ्यापेक्षा मी कसं काय सांगत.
अरे पण तरी सांग बाई, आता मग माझ्यापेक्षा लहान आहे तरी ती मला सुद्धा कधी कधी रागाच्या भरात डाफर.
काय नाही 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 होतंय सगळे व्यवस्थित, शांत राहा फक्त. तुम्ही काय बाडबाड करू नका, दोघींना सांगतो तुम्हाला, काय बाडबाड करू नका तिला जास्त,
आम्ही नाही बाडबाड करीत तिला. आता तिला कुठलं तरी
ए
आम्हाला बडबड करायचं काही कारणच
करणं आहे ना.
तुला एकच भाषेत सांगतोय, तुझ्यामुळे माही चव जायला लागली.
येत नाही.
हा तुम्ही मला बोलत जा म्हणजे त्या पण बोलते ना.
हा
बोला
देईन थोतारा ठेवण्या खांदी.
तुम्ही शांत बसा ना.
बोला.
बरं जाऊ द्या पाहुणे,
ते तुमचं बघा घरगुती, आम्ही नको का?
हा म्हणूनच बोला म्हणजे त्याबरोबर चवळ लागते.
हा जाऊ द्या, तुम्ही काय लय भांडण नका करू, राहून द्या, आम्ही जातो, तुम्ही शांततेत घ्या.
तुला काय गरज आहे रे बोलायची त्यांना? वाल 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 वाल.
हा बरोबर आहे.
ताई साहेब येऊ का मग?
नाही चांगलं आहे.
या जा.
चला येऊ का मग?
हा ये परत परत तू जर सुनाला काही बोलीन माहीत वाईट नाही, गोडी सांगू दोघी नेकतं सांगू ते.
ओके, शांततेत.
तुला करता आलं काम कर, नाही ते झक मार तिकडे.
नाही कोणीच नाही करू दे, मी काही बोललेच नाही त्यांना, त्यांनी नाही करू दे.
हा टाकीन कान फडद्या खांदी, समजलं ना?
बरोबर. हम्म मलाच कान फाडत लावा त्यांना, पाळणे बांधते दोघीला मी उद्या आणि झोका देते.
हा
हा हा चांगलं आहे.
ते सांगितलं की तुला
नाही नाही काहीच नाही, मी सांगणारच नाही, करणारच नाही.
काय गरज नाही. तुला आहे ना जागेर तुकडा येईन, तुला जागेर तुकडा येईन, तू तिथे झक मार ते चटकन.
नाही नाही मी काही बोलणारच नाही. नाहीच मला तुकडा माझ्या हातपाय तुटले नाही, मी माझं करते, मी त्यांच्यासाठी करते तर स्वतःसाठी करणार नाही का?
हा
रोज माझी मी करते, स्वयंपाक करते, झाडून पुसून बी घेते, सगळं मी करीत जाईन आणि मी कोणाला काही बोलणार नाही, कोणाला काही काम बी सांगणार नाही.
जाऊन दे आता. एक सम ऐकून घे जरा, ब्रेक लाव.
हा हा
गेल्या ते तिकडं तुला काय घेणे भांडणं करायची हवं यार.
भांडणं काय काय संबंध आहे भांडणाचा? भांडणं नव्हतेच, मी फक्त सांगितलं की तू जाऊन तिकडे काम कर, तू घरचं कर आणि आपण दोघींचं झालं का आपण रानात जाऊ, एवढंच.
तुला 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 पट
तिला म्हणलं का का नाही आवरलं, तर ती म्हणली मला करायचंच नाही, मला मी जाईन, मला राहायचंच नाही.
बस.
तुला तुला पटले नाही ते शब्द, तो निघून जायचं ना माघारी. कशाला थांबली इथं तेल घालायला वाद सारायला? हा कशाला आता ते ते तिचा भाऊ आहे ना, तिचा भाऊ आणि भाऊ ती बघा आता साऱ्या गावात चव घाल.
तसं नाही हं. मला काय जसं होईन तसं, मला काही घेणं नाही. हं. ते करा तुम्ही, मला मी काही कोणाला काही सांगणार नाही. हे बघा, चव कोणी चव घातली ना, मी घातली का?
मग काय केलंय तुम्ही इथं राहण्यात येऊन काय केलं?
हं. बरोबर.
काय पैसे कमावले का इथे?
हा, आम्ही कोणाची चव नाही घालीत, आमची घालू द्या सगळ्या दुनियाला चव.
पण म्हणा मी हट्टीपणा सोडणार नाही.
कशाचा हट्टीपणा? काय हट्टी?
मग मी काय सांगतोय तुला?
काय
तुला मुस्कडा टाकून सांगू का?
मी काय केलंय मुसकडं टाकायला मला?
मग मी आतापर्यंत काय समजून सांगतोय?
काय माझ्यावर काय धावून येत आहे? मी काय केलंय?
काय केलं म्हणजे अजून काय करायचंय?
हा, काय केलंय ते?
काय शिल्लक राहिले आता करायचं?
काय केलंय काय केलंय ते सांगा अगदी. काय केलंय?
मला आहे ना टेन्शन देऊ नको तू, तू शांत राह.
मी काय टेन्शन द्यायचं?
जा जा घरी, चल घरी जा, इथं नको थांब.
तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा. मी रानात आहे, मी माझं रानातलं काम करेन.
नाही नाही इथं नाही थांबायचं, जा तू, जा तू घरी जा.
मी नाही थांबायचं म्हणजे माझं रान आहे, माझं वावर आहे.
चहा कर, मला यायचंय, जा.
मी हा नाही चहा बी काही, जा निघा. चहा नाही काही नाही, काय नाही चहा, जा.
काय राव हे मोकर माय मागलं
मला मला स्वतःला प्यायचं नाही, कोणाला चहा बी करायचं नाही. हा आ, नाही चहा बी नाही आणि काहीच नाही.
मग मला चहा नाही देणार तू.
मी माझं करत जाईन आणि खात जाईन, आणि ज्याला काय काम करायचं त्यांनी करायचं, नाही तर काम बी कोणी कोणी करायचं नाही.
आणि मी कुठं जायचं?
पडी कपाडानं ते वावर, मला काही घेणं नाही आणि देणं नाही.
मी कुठं जायचं?
कुठं जा काही करा.
जसं होईन तसं,
बावळटोणी करते राव बाया.
जसं होईन तसं, जसं होईन तसं.
जा, आलो मी मागून.
हा.